शेतकरी बंधूंनो नमस्कार. 7 HP Indian agro power weeder rotavator. तर या एकाच मशीनला रोटावेटर सोबत तिरी, वखर, रेझर, डवरे, रबरी टायर, लोखंडी टायर, तर ही सर्व अवजारे आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी हे आधुनिक पॉवर विडरला मल्टीपर्पज बनवले. तर शेतकऱ्यांच्या गरजेनुसार ॲडजस्टेबल पद्धतीचे अवजारे तुम्हाला या ठिकाणी बनवून मिळत आहेत. तर चालवण्यास सहज, सोपा, मजबूत, आधुनिक असा हा पॉवर विडर, जे काय तुमच्या वेगवेगळ्या फळबागा असतील, डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ, या फळबागेमध्ये रोटावेटर साहाय्याने तुम्ही मशागत करू शकता. 32 ब्लेडचा 3 फूट रुंदीचा ॲडजस्टेबल रोटावेटर याला याच्यासोबत येतोय, जो 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. तसेच याला आपण जे अवजार जोडतोय, आता हे कोळपणी यंत्र आहे. सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी या अन्य पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तो उपयुक्त आहे. तर याला 2 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. चालवण्यास सहज, सोपा, मजबूत, आधुनिक असा power weeder Indian agro industry Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केला आहे. तर याला जर अवजार बघितली तर हे 3 पणी मोगडा किंवा तिरी किंवा 3 टाईन कल्टिवेटर, तसेच हे वखर, पास, कुळव, तसेच हे सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र आहे, जे तुमच्या पेरणीच्या साईजनुसार तुम्ही ऍडजस्ट करू शकता. पाठीमागे ह्याला रेझर येत आहे, हँडलची हाईट तुम्ही ऍडजस्ट करू शकता जशी पाहिजे तशी. तसेच रोटावेटरला साईडच्या डिस्क तुम्हाला याच्यासोबत फ्री येत आहेत. तसेच 32 ब्लेडचा हा रोटावेटर आहे, त्याला तुम्ही 24 ब्लेड, 30 ब्लेड असं ऍडजस्ट पण करू शकता. तर चाकं वगैरे लोखंडी जे आहे ते आपण याच्यासोबत बनवून देतोय, जेणेकरून पाठीमागे ज्यावेळेस तुम्ही अवजार लावता त्यावेळेस ते ग्रीप पकडून चालतंय. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा या अन्य पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. फळबागेचे आंतरमशागत असेल किंवा कापूस तूरमध्ये तुम्हाला वखरणी करायचं असेल, सर्वच कामे तुम्ही या पॉवर विडरच्या माध्यमातून करू शकता. अवजारे आपण स्वतः बनवतो इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी, त्याच्यामुळे अवजारे जे आहेत तुमच्या गरजेनुसार हवी तशी अवजारे ऍडजस्टेबल पद्धतीने तुम्हाला बनवून मिळतात. तर अवजारे ही मजबूत आणि हेवी क्वालिटीचे आपण बनवतोय, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला हवी तशी ऍडजस्टेबल किंवा फिक्स अवजारे तुम्हाला बनवून मिळतील. तर चालवण्यास सहज, सोपा, मजबूत, आधुनिक असा हा power weeder Indian agro industry Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केला आहे. हँडलची हाईट ऍडजस्ट करता येते. तसेच पाठीमागे आता हे फिक्स कोळपणी यंत्र आपण बनवलंय आणि हे ऍडजस्टेबल बनवलंय, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला बनवून मिळेल. तर जे काही तुमच्या फळबागा असतील, डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ, पेरू, सर्वच फळबागामध्ये तुम्ही या रोटावेटर साहाय्याने आंतरमशागत करू शकता. 32 ब्लेडचा सेंट्रल रोटावेटर या ठिकाणी आपण दिलेला आहे, साईडला डिस्क आहेत. तसेच पाठीमागे जे अवजारे आहेत त्या अवजार दिल्यामुळे तुम्ही मल्टीपर्पज म्हणजे बहुउपयोगी या पॉवर विडरचा वापर या ठिकाणी करू शकता. तर लोखंडी चाकं जे आपण बनवतो ते एकदम हेवी आणि मजबूत बनवतो, त्याला ग्रिपिंग जबरदस्त आहे. तर शेतकरी बंधूंनो, त्याच्यामुळे स्लिप वगैरे मारण्यास धोका नाहीये. तसेच आपण याच्यामध्ये ऍडिशनल याला बंपर जोडून देतो, ज्याच्यावर तुम्ही लोड वगैरे ठेवून लोड बॅलन्सिंग प्रॉपर करून पाठीमागे जे अवजारे आपण जोडतो त्यांना जास्त खोली देऊ शकता किंवा लोड देऊन ते जास्त घुसतात. काय झालं?
हा, हे आमचे मॅनेजर थोडे रील स्टार आहेत. हा म्हणा.
धरू का तुला धरू, मला नको, माझ्या मशीनला धर.
हा, धरू का तुला धरू. <laughs> तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी कामासोबत मस्ती मजा सगळ्याच गोष्टी चालू असतात. तर त्यातलेच आमचे मॅनेजर. तर शेतकरी बांधवांना त्यांच्या समजण अशा भाषेत, पटन अशा भाषेत माहिती ते सांगतात. त्यांना कन्नडी ते सगळ्या गोष्टी त्यांना येतात, त्याच्यामुळं ज्यांना ज्या भाषेत माहिती पाहिजे त्या भाषेत ते माहिती सांगतात. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुण्याला प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः पहा आणि तुमच्या गरजेनुसार तुम्हाला जशी पण अवजारे पाहिजे तशी अवजार तुम्ही या ठिकाणी बनवून घेऊ शकता. लोड बॅलन्सिंग केलंय, पाठीमागे आपण चाका दिल्यामुळं लोड बॅलन्सिंग एकदम प्रॉपर होत आहे. हँडलची हाईट ऍडजस्टेबल आहे. त्याला 2 फॉरवर्ड गिअर आहेत आणि एक रिव्हर्स आहे. टूल बॉक्स याला येत आहे, रिव्हर्स क्लच, फॉरवर्ड क्लच, संपूर्णपणे तुमच्या गरजेनुसार ऍडजस्टेबल अवजार आपण याला बनवतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. याला तुम्हाला 2 अटॅचमेंट मध्ये तुम्हाला मिळतंय. कंपनीचं जे रोटावेटर आहे ते फक्त रोटावेटर तुम्हाला जर पाहिजे असेल तर फक्त रोटावेटर मिळतंय, मशीन आणि रोटावेटर प्लस रबरी टायर आणि साईडचे डिस्क. आणि जर तुम्हाला अवजार वगैरे बनवून पाहिजे असतील तर हे 3 फणी मोगडा आहे किंवा तिरी, हे वखर पास, तसेच हे सोयाबीन ज्वारी हरभरा कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र आहे, जे की तुम्हाला तुमची जशी पेरणी असेल 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24 त्याच्यामध्ये तुम्ही ऍडजस्ट करून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. तसेच हे रेझर आहे आणि हे लोखंडी टायर, तर हे अवजार तुम्हाला याच्यासोबत मिळत आहेत एक्स्ट्रामध्ये. तर प्रत्यक्ष डेमो पाहण्यासाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. Indian agro industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी आहे, भारत पेट्रोल पंपासमोरच. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि ऑनलाईन जर बुकिंग करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल आणि डिलिव्हरी देखील संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर इंडियन ॲग्रोमधूनच का खरेदी करायचं, तर स्पेअर पार्ट वगैरे सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल असतात. तसेच अवजार जे आपण बनवतो कंपनीचे अवजार नसतात, लोखंडी टायर असतील किंवा बाकीचे काही अवजार असतील ते आपण स्वतः आपल्या या कंपनीमध्ये बनवतो, मॅन्युफॅक्चरिंग स्वतः करतो. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी स्क्रीनवर जो नंबर आहे आमचा 9699100225 या नंबरला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. काही शंका असल्यास कॉलद्वारे देखील तुम्ही ते शंकेचं निरसन करून घेऊ शकता. आणि ऑनलाईन बुकिंग केली तर संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळेल. 9699100225, 9699100225. तर हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे, या क्रमांकाला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आधुनिक कृषी यंत्रांचे माहेरघर असलेले इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी बऱ्याचशा वेगवेगळ्या मशीनी तुम्हाला आपण लॉन्च केलेल्या आहेत. पॉवर विडर असतील, पॉवर टिलर, सोयाबीन कोळपणी यंत्र, इंजिन कोळपे, हाय स्पीडचे चाफ कटर्स असतील किंवा ब्रश कटर्स, संपूर्ण अवजारांची माहिती तुम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन मिळू शकते. आणि ऑनलाईन माहितीसाठी आम्हाला आमचा जो नंबर आहे या नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. अल्टरनेटिव्ह नंबर आहे 9561267225, 9561267225. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. जय जवान, जय किसान.